जय भीम मित्रांनो, उद्या वीस नोव्हेंबर मतदानाचा दिवस. त्यामुळे आंबेडकरी समाजाची मतं हे कोणत्या राजकीय पक्षाला गेली पाहिजेत आणि कुठल्या राजकीय पक्षाला गेली नाही पाहिजेत याच्यावरती the Buddhist India या चॅनलवरती आज आपण चर्चा करत आहोत. मित्रांनो, बौद्ध संघर्ष समितीने आपली राजकीय भूमिका कशा पद्धतीने मांडलेली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून the Buddhist India या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. बौद्ध संघर्ष समिती या धार्मिक सांस्कृतिक संघटनेची जी भूमिका आहे तीच आपण या चॅनलवरती मांडणार आहोत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत आंबेडकरी मतदारांनी आंबेडकरी राजकारण सक्षम करण्यासाठी मतदान हे केलं पाहिजे आणि आंबेडकरी राजकीय शक्ती निर्माण केली पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यासाठी उपलब्ध पर्यायांचा विचार केला पाहिजे, म्हणजे राजकीय पक्षांचा पर्याय विचारात आणला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जे काही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विविध गट होते ते आता तुम्हाला माहीत आहे की त्यांची काय अवस्था आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हा एक गट जो आहे तो आता मोठ्या प्रमाणामध्ये उदयास आलेला तुम्हाला माहीत आहे दोन हजार अठरापासून. वंचित बहुजन आघाडी ज्याचे नेतृत्व ॲडव्होकेट प्रकाश अंबेडकर करत आहेत, बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. आंबेडकरी पक्षामध्ये हाच पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज प्रासंगिक दिसत आहे. या पक्षाने दोन हजार अठरामध्ये वंचित घटकांचे राजकारण करण्यासाठी भूमिका स्वीकारून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यामध्ये एकूण सात पॉईंट तीन टक्का मतदान वंचित बहुजन आघाडीला मिळालेले होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून असा कांगावा करण्यात आला की वंचितमुळे त्यांचे नुकसान झाले, परंतु हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आपल्याला यांनी केलेला दिसतोय. चौदा असे मतदारसंघ होते ज्यामध्ये वंचितने एक लाख वा त्यापेक्षा अधिक मतदान घेतलेले होते. त्यामध्ये केवळ सात असे मतदारसंघ होते जिथे तिसऱ्या क्रमांकावरील वंचितला मिळालेली मतदान हे जर दुसऱ्या क्रमांकावरील काँग्रेस किंवा त्यांच्या सहकारी पक्षात मिळवले असते तर, म्हणजे ॲड केले असते तर ते निवडून येऊ शकले असते. अकोला या मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसमुळे मोठे नुकसान झाले आणि बाकी सहा मतदारसंघामध्ये आपल्या क्रमांकाच्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारामध्ये एवढे अंतर होते की जिथे तिसऱ्या क्रमांकाचे वंचितचे मतदान जरी मिळवले असते, म्हणजे ॲड केले असते, तरी त्यांना निवडणुकीत जिंकणे शक्य नव्हते. परंतु या खोट्या प्रचाराला जनता बळी पडली आणि त्याचा परिणाम विधानसभेच्या दोन हजार एकोणीसला आपल्याला दिसली. म्हणून मतदान वंचित बहुजन आघाडीचं जे आहे ते घसरून खाली चार पॉईंट सहा टक्क्यावरती आलेलं होतं. वंचितने दोन हजार चोवीसमध्ये भाजपला आणि आर एस एसला थांबवण्यासाठी आणि त्यांच्या विरोधात पुरोगामी शक्ती विभा विभागली जाऊ नये म्हणून शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाण्याचे पूर्ण प्रयत्न केलेले होते. शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना.
पण त्यांना कुठलाही सकारात्मक प्रतिसाद महाविकास आघाडीकडून मिळाला नाही आणि शेवटपर्यंत कुठलाही निर्णय सदर महाविकास आघाडीने घेतला नाही. शेवटी बाळासाहेब आंबेडकरच कसे युती न होऊ देण्यासाठी जबाबदार आहेत याबद्दल एक जाणीवपूर्वक कथा कथानक तयार करण्यात आले. कारण महाविकास आघाडीला बऱ्यापैकी अंदाज आला होता की संविधान वाचवा या कार्यक्रमामुळे आंबेडकरी मतदान अगोदरच त्यांच्याकडे वळले आहे. तेव्हा वंचित बहुजन आघाडीशी युती करण्यात त्यांना काहीच फायदा दिसला नाही, म्हणून ती युती त्यांनी होऊच दिली नाही. खरे तर संविधान वाचवण्याचा मुद्दा वंचित बहुजन आघाडीने अगोदर समोर आणला होता, परंतु महाविकास आघाडी त्यावर स्वार होऊन त्यांनी आंबेडकरी मतदान पळवले व वंचित बहुजन आघाडीचे नुकसान केले. वंचित बहुजन आघाडीचे लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये लोक सुद्धा मतदान कमी झाले, ते दोन पॉईंट सात टक्क्यावर आलेले होते. यापुढे बौद्ध संघर्ष समितीने महाविकास आघाडीने खरंच भाजपला मतदान महाराष्ट्रात रोखले आहे का याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात भाजपने लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये केवळ नऊ जागा जिंकल्या असल्या त्यांचे उमेदवार दोन हजार एकोणीसच्या तुलनेत कमी झाले असले तरीही मतदान सव्वीस पॉईंट अठरा टक्के आहे, म्हणजेच त्यांचे केवळ एक पॉईंट सहासष्ट टक्के मतदान कमी झाले आहे. याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी भाजपची मते मिळवू शकली नाही. तेव्हा त्यांनी भाजपला रोखले या केवळ पोकळ वल्गना ठरतात. महाविकास आघाडीने भाजपला रोखले असा असा जो कांगावा काही पुरोगामी मंडळी किंवा काँग्रेस धार्जिन लोके करत आहेत त्यांनी आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. भाजपचा पाया अजूनही मजबूत आहे, त्यावर ते पुढे राजकारण पुढे करू शकतील. भाजपच्या विरोधात जे विविध पक्ष संघटना आहेत त्यांची एक शक्ती निर्माण करण्याच्या उद्देशाने महाविकास आघाडी तयार करण्यात आली, पण त्यामध्ये जे वंचित घटकांना सन्मान आणि प्रतिनिधित्व देण्याची गरज होती अशी कुठलीही भूमिका महाविकास आघाडीने घेतलेली दिसत नाही. भाजपा त्यांच्या विरोधकांना संपवण्याचे काम करते आहे आणि महाविकास आघाडी त्यांना उत्तर देण्याचे सोडून आपली सर्व शक्ती वंचित घटकाचे स्वतंत्र स्वायत्त राजकारण संपवण्याच्या प्रयत्नात घालवत आहे. भाजपाचे मतदान कमी करण्यासाठी त्यांच्याकडे कुठलेही कार्यक्रम नाहीत. उलट पक्षी वंचितच्या पक्षाचे मतदान कमी करून त्यांना संपवण्याचे जोमाने काम चालू आहे. काही तज्ज्ञांच्या मते उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला मिळालेली मते ही जास्तीत जास्त बौद्ध आणि मुस्लिम घटकांची आहेत. संविधान वाचवणे म्हणजे नेमके काय आहे याची पण कार्य याची पण कारणमीमांसा झाली पाहिजे.
संविधानाला जे अपेक्षित आहे त्याच्यामधील कुठले काम काँग्रेस आघाडी करत आहे असा प्रश्न देखील बौद्ध संघर्ष समितीने इथं विचारलेला आहे. छोट्या छोट्या जात वर्ग समूहाला राजकीय प्रतिनिधित्व मिळावे आणि मिळाले पाहिजे असे प्रयत्न संविधान करते. उदाहरणार्थ अकोला मतदारसंघामध्ये उमेदवार देऊन स्वायत्त राजकारण करणाऱ्या बाळासाहेबांना हरवण्याचे पाप त्यांनी केलेले आहे. अकोला येथे स्थानिक पातळीवर भाजपला हरवण्यासाठी ताकद काँग्रेसकडे नव्हती. त्यांनी तर त्यांनी जर प्रकाश आंबेडकर यांना मदत केली असती तर ते शक्य झाले असते. त्याची जाणीवपूर्वक त्याची जाणीव असताना त्याची पूर्ण जाणीव असताना सुद्धा भाजपला अपेक्षित असणारीच भूमिका काँग्रेस गेल्या तीन लोकसभेपासून घेताना दिसत आहे. यावरून असे स्पष्ट होते की स्वायत्त राजकारण करणाऱ्या कुठल्याही पक्षाला मोठे होऊ द्यायचे नाही आणि अशी भूमिका महाविकास आघाडी व काँग्रेस यांची राहिलेली आहे. ही भूमिका संविधान विरोधी आहे. बहुपक्ष पद्धतीमध्ये तुम्ही निवडणुकीत उमेदवारच उभे करू नका, कारण प्रस्थापित विरोधी पक्षाला त्याचा त्रास होतो आहे. ही भूमिका संविधानिक आहे का असा प्रश्न आपण विचारतो आहे. त्यामुळे संविधान वाचवण्याची भूमिका घेणारी काँग्रेस ही दुटप्पी, ढोंगी आणि विश्वासघातकी आहे. याची अनुभूती आता हळूहळू डावे पक्ष व इतर छोट्या पक्षांना सुद्धा येत आहे. त्यामुळे सर्व छोट्या समूह व आणि वंचित समूहाचे वंचित समूहाने स्वायत्त राजकारण करणाऱ्या वंचित बहुजन आघाडीला ठामपणे पाठिंबा दिला आहे आणि दिला देखील पाहिजे. आपले प्रतिनिधी विधानसभेमध्ये पाठवले पाहिजेत. तसेच ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नाहीत त्या ठिकाणी आवर्जून सांगतो मित्रांनो, ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे नाहीत त्या ठिकाणी बहुजन समाज पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला पाहिजे. आमच्या कोल्हापूरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या एका मुस्लिम उमेदवाराने काँग्रेसकडं गद्दारी करून वंचित बहुजन आघाडीमध्ये जे मिळालेलं तिकीट होतं ते पाठी घेत ते पाठ माघारी घेतलं आणि काँग्रेसला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे इथं बहुजन समाज पक्षाचे आयुष्मान सुरेश आठवले हे आपला किल्ला लढवत आहेत. तर आमचं देखील मत इथं वंचित नसल्यामुळे बहुजन समाज पक्षालाच असणार आहे. तर ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नाहीत त्या ठिकाणी बहुजन समाज पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला पाहिजे. यानेच आंबेडकरी राजकीय शक्ती टिकेल आणि वाढेल व सत्ता स्थापनेसाठी वाटाघाटी करण्यासाठी अवकाश निर्माण होईल.
वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला नुकसान झाले का या प्रश्नावरती चर्चा करत असताना बौद्ध संघर्ष समिती सांगते, लोकसभा दोन हजार एकोणीसमध्ये चौदा असे मतदारसंघ होते ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला एक लाख किंवा दीड लाखापर्यंत मतदान झाले होते आणि या मतदारसंघामुळे काँग्रेस राष्ट्रवादी असा आरोप करते की वंचित बहुजन आघाडीमुळे भाजपला फायदा झाला. संपूर्ण अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये केवळ सात असे मतदारसंघ होते जिथे वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला नुकसान झालेले आहे. खालील तक्त्यामध्ये जो व्हिडिओच्या स्क्रीनशॉटमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो, इथं स्पष्ट होते की वंचितला मिळालेले मतदान जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पारड्यात पडले असते तर खालीलप्रमाणे म्हणजे स्क्रीनशॉटमध्ये दाखवल्याप्रमाणे सात उमेदवार निवडून आले असते. यावरून असेही वाटा म्हणायला वाव आहे की सात मतदारसंघाबाबत महाविकास आघाडी लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये काहीतरी वाटाघाटी केली पाहिजे होती, परंतु दुर्दैवाने तशी कुठल्याही वाटाघाटी झालेली दिसत नाही. दुसऱ्या तक्त्यामध्ये आपल्याला पाहता येतं की सहा असे मतदारसंघ आहेत जिथे वंचितला एक लाखाच्या जवळ जवळपास मतदान प्राप्त झालेले आहे. असे असले तरी विजयी उमेदवार आणि दुसऱ्या क्रमांकावरील उमेदवार यांच्यामधील फरक खूप मोठा आहे. त्यामुळे वंचितची मते आणि महाविकास आघाडीची मते मिळवली तरीसुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी दिसते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी मुळे त्यामुळे वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झाले हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे. या उलट अकोला मतदारसंघामध्ये काँग्रेसने मुस्लिम उमेदवार दिला नसता तर मुस्लिम समाजाचे मतदान वंचित बहुजन आघाडीला मिळाले असते. इथे काँग्रेसमुळे वंचितला नुकसान झाले आहे आहे. त्याचबरोबर मतदारसंघामध्ये काँग्रेसने सलग तीन टर्म मुस्लिम उमेदवार देऊन भाजपला निवडून आणण्याचे काम केले असल्याने काँग्रेस ही भाजपची बी टीम नाही का असा प्रश्न इथं उपस्थित होतो. काँग्रेसचे हे काम संविधान वाचवण्याच्या दिशेने आहे का असा देखील इथं प्रश्न उपस्थित होतो. वरील तक्ता क्रमांक चार मध्ये इथं दाखवल्याप्रमाणे आपल्याला दिसते की भाजपची दोन हजार चौदाची टक्केवारी आणि एकोणीसची टक्केवारी यामध्ये खूप मोठी फार फरक दिसत नाही. शिवसेनेची दोन हजार चौदाची जी मते आहेत तिच्यापेक्षा दोन हजार एकोणीसमध्ये मतांची टक्केवारी वाढलेली दिसते आहे. काँग्रेस राष्ट्रवादीची टक्केवारी ही खूप कमी झाली नाही, म्हणजेच वंचित बहुजन आघाडीमुळे भाजपच्या आणि किंवा काँग्रेस राष्ट्रवादीच्या टक्केवारीत फार बदल झालेला आपल्याला दिसत नाही.
याविरुद्ध यावरून वंचितमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे पूर्ण नुकसान झाले असे सरसकट म्हणणे योग्य नाही. भाजपा आणि शिवसेना यांच्या दोन हजार एकोणीसच्या मतांची एकूण टक्केवारी पन्नास टक्क्यापर्यंत जाते. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वंचित यांची एकूण टक्केवारीसुद्धा साधारणपणे एकोणचाळीस टक्क्यापर्यंत जाते. म्हणजेच तीनही पक्ष एकत्र आले असते तरी भाजपा आणि शिवसेना आघाडीला थांबवता आले नसते. वरील आकडेवारीवरून आपल्याला लक्षात येईल की वंचित बहुजन आघाडीमुळे भाजपचा फायदा होत आहे या आरोपामध्ये कशाच प्रकारचे तथ्य दिसत नाही. याच टप्प्याला स्वाभिमानी राजकारण उभे करण्याची गरज आहे हे बौद्ध संघर्ष समितीने इथं आपल्या भूमिकेच्या पत्रकामध्ये जाहीर केलेलं आहे. हिंदू राष्ट्रवादाच्या राजकारणामध्ये जाती व्यवस्था अधिक घट्ट होत आहे आणि त्यामध्ये जाती हिंसा अधिक होत आहेत. हिंदू राष्ट्राचे मॉडेल गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये काम करीत आहे. तसाच प्रयत्न महाराष्ट्रातही केला जात आहे. सदर मॉडेलमध्ये सगळे निर्णय बुलढोज केले जातात. हाथरस प्रकरणामध्ये बलात्कार पीडिताला न्याय मिळाला नाही. गुजरातमध्ये उना प्रकरणात दलितांना झालेली मारहाण, रोहित वेमुलाची शिक्षण संस्थेने केलेली हत्या या सगळ्या उदाहरणामध्ये वंचित दलित समाजाला हिंदू राष्ट्रामध्ये काय स्थान आहे हे लक्षात येते. हिंदू राष्ट्राच्या मॉडेलमध्ये झुंडशाही आणि पोलीस बळाचा वापर करून समाजाला अंकित केले जाते. झुंडशाही कधीकधी पोलिसांचा सुद्धा बळ घेत आहे. उत्तर प्रदेशमधील दोन हजार अठरामधील बुलंदशहरमध्ये झुंडशाहीमुळे सुबोध कुमार सिंग या पोलीस अधिकाऱ्याचा गोळी घालून मृत्यू झाला होता, गोळी लागून मृत्यू झाला होता. हिंदू राष्ट्रामध्ये वंचित आणि बहुजनांना कुठलेच स्थान नाही हे याच्या या उदाहरणांवरून आपल्याला स्पष्ट होत आहे. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस यामधून उच्च जात वर्ग यांची सत्ता कायम करण्यासाठी तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर maharashtra शासनाने अंतर्गत होणारे खाजगी महाविद्यालयीन प्रवेश बंद करण्याचा प्रयत्न केला. तसेच सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरवर दिलेले जे निर्णय आहेत यावरून सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. हे सर्व निर्णय वंचित समूहाचे विकासाचे अवकाश संकुचित करण्यात करतात व संविधानाने दिलेल्या त्यांच्या स्वातंत्र्याच्या व समतेच्या हक्कावर घाला घालतात. स्वतःला संविधान वाचवणारे म्हणून गळा काढणाऱ्या काँग्रेसचे सरकारने या विरोधात आवाज उचलणे सोडून तेलंगणा जिथे काँग्रेस सरकार आहे त्यामध्ये उपवर्गीकरण व क्रिमिलेयर याबाबत एक सदस्यीय कम समिती गठीत करू गठीत करून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला पाठिंबाच दिला आहे. अनुसूचित जाती जमातीला आता कुठे आर्थिक सामाजिक स्थैर्य प्राप्त झालेल्या तसेच संधी प्राप्त झालेल्या वर्गाला क्रिमिलेयरच्या माध्यमातून आरक्षणातून बाहेर फेकण्याचा कार्यक्रम युती आणि आघाडीमार्फत केला जात आहे. म्हणून आता वंचित समूहाने दुसऱ्यांच्या उंजणीनं पाणी पिणे सोडून स्वतःच्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी स्वायत्त स्वाभिमानी राजकारण उभे करणे व त्यासाठी त्या दृष्टीने वाटचाल करणे आवश्यक झालेले आहे. आत्ताच्या परिस्थितीत असे दिसते की फक्त वंचित बहुजन आघाडी आंबेडकरी राजकारणाला योग्य दिशा देत आहे. जर या निवडणुकीत सहा टक्के मतदान झाले व दहा ते पंधरा उमेदवार निवडून आले तर वंचितला प्रादेशिक पक्षाची मान्यता मिळू शकते व आंबेडकरी राजकारण शक्ती आंबेडकरी राजकीय शक्ती महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावर निर्माण होऊ शकते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेव्हा महाराष्ट्र स्थापनेच्या दरम्यान संयुक्त महाराष्ट्र समिती आणि काँग्रेस अशा दोन तुल्यबळ शक्ती होत्या, त्यावेळेसच एकत्रित रिपब्लिकन पक्ष शक्ती होती. त्याने संयुक्त महाराष्ट्राला आपला पाठिंबा दिला. तेव्हा रिपब्लिकन पक्षाचे सहा खासदार आणि चौदा आमदार निवडून येण्यात येण्यात यश मिळवलेले होते. म्हणजेच पासंगाचे राजकारण करण्याची कुवत आंबेडकरी राजकारण्यांमध्ये आहे. तशीच स्थिती आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. आज महायुती आणि महाविकास आघाडी असे तुल्यबळ शक्ती आहे. जर आंबेडकरी शक्ती या घडीला एकसंघपणे उभी राहिली तर पुन्हा एकदा पासंगाचे राजकारण करता येणार आहे. त्यामुळे वाटाघाटीची शक्ती अधिक वाढेल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना आंबेडकरी स्वायत्त राजकारण उभे करण्यासाठी आपण मतदान केले पाहिजे, ही भूमिका प्रत्येक आंबेडकरवादी मतदाराची असणे आवश्यक आहे. आपल्या मतदानाने आंबेडकरी राजकारण कसे भक्कम होईल त्यासाठी मतदान करणे गरजेचे आहे. संविधान वाचवा म्हणणारे आता त्यांची घराणेशाही वाचवण्याचे मशगूल वाचवण्यामध्ये मशगूल आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे डोळे लावून बसण्यापेक्षा खडकावरील फूल असलेल्या आपल्या आंबेडकरी राजकारणाकडे वळणे हे आवश्यक बनलेले आहे. जर आता आंबेडकरी जनतेने हा शहाणपणा दाखवला नाही तर आपली तेलही गेले तूपही गेले अशी आणि धुपाट धुपाटणे हाती आले अशी परिस्थिती होईल. बंधूंनो, सद्यस्थितीत आंबेडकरी स्वाभिमानी व स्वतंत्र राजकारण उभे करण्यास उभे राहण्यास किती वाव आहे यावर देखील चर्चा करण्यात आलेली आहे. आंबेडकरी राजकीय पक्षाचे राजकारण हे केवळ दलितांचे राजकारण आहे असे चित्र उभारण्याचा प्रयत्न कायम सत्ताधारी प्रस्थापित राजकीय लोकांनी केलेला आहे.
परंतु वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दलितेतर म्हणजेच इतर मागासवर्ग, अल्पसंख्याक, सवर्णातील गरीब अशा अनेक वंचित घटकांना एकत्र आणून त्यांच्यासाठी आंदोलने करून त्यांना उमेदवारी देऊन पक्षाचा विस्तार जाती धर्मापलीकडे केलेला आहे. म्हणजेच आंबेडकरी राजकीय पक्ष हा सर्वसमावेशक पक्ष आहे अशी प्रतिमा जनमानसात रुजवण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्याला झालेला दिसतो आहे. म्हणूनच दलितेतर समूह हे वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या बॅनरखाली काम करण्यासाठी आता तयार झालेले दिसतात. अशा पद्धतीने आंबेडकरी सम राजकारणाची इतके वर्ष होणारी राजकीय कोंडी फोडण्याच्या दृष्टीने हा एक आशादायी प्रयत्न आहे हे आपल्याला कबूल करता येईल. विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये जर वंचित बहुजन आघाडीची मते सहा टक्क्यापेक्षा जास्त पोहोचली आणि काही उमेदवार विजयी झाले तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही अपेक्षित यश मिळू शकते. सद्यस्थितीत आंबेडकरी राजकारणाला पूरक अनेक बाबी कार्यरत आहेत. विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेने शिवसेना दोघेही फुटलेले आहेत. लोकसभेमध्ये दोन्ही सेनेला शिंदे गट बारा पॉईंट पंच्याण्णव टक्के आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सोळा पॉईंट बावन्न टक्के मते मिळालेले आहेत. जिथे एकत्रित सेनेला दोन हजार चौदामध्ये अठरा पॉईंट एकोणतीस टक्के मतं मिळालेली होती आणि दोन हजार एकोणीसला तेवीस पॉईंट झिरो तीन टक्के एवढी मते मिळालेली होती. यावरून असे लक्षात येते की शिंदे आणि ठाकरे गट जिथे एकमेकांविरुद्ध थेट लढत आहेत तिथे वंचित बहुजन आघाडीला जिंकण्याची शक्यता अधिक आहे. उदाहरणार्थ कळमनुरी आणि बाळापूर मतदारसंघ, ज्यात त्याचप्रमाणे पुणे कॅन्टोन्मेंटसारखे मतदारसंघ जिथे बौद्धांचे एकट्टा मतदान झाले तर निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. महाविकास आघाडीचे पंधरा उमेदवार बंडखोर आहेत आणि महायुतीमधील छत्तीस उमेदवार हे बंडखोर उभे आहेत. त्यामुळे एकमेकांना पाडण्याच्या अंतर्गत राजकारण ही उघड्यावर आलेले आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीला एक संधी दिसत आहे, परंतु या संधीचे सोने करणे तेव्हाच शक्य होऊ शकते जेव्हा आंबेडकरी मतदान एकसंघ होईल. आंबेडकरी मतदारांनी जर एकसंघपणे वंचितला मतदान केले तर या अंतर्गत संघर्ष तसेच एकमेकांच्या विरोधातील संघर्षामध्ये जागा नक्कीच बहु वंचित बहुजन आघाडीला मिळू शकतात. बंधूंनो, जाता जाता सांगतो, अशा प्रकारे आंबेडकरी समूहातील निर्माण झालेला संभ्रम दूर करण्यासाठी बौद्ध संघर्ष समिती ही खालीलप्रमाणे आवाहन करत आहे. सद्यस्थितीत आंबेडकरी समूहाने स्वाभिमानी व स्वतंत्र राजकारणाच्या बाजूने उभे राहण्याची आवश्यकता आहे. म्हणून दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलेले आहेत त्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देण्याची भूमिका आंबेडकरी समूहाने घेतली पाहिजे. तसेच ज्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलेला नाही अशा मतदारसंघात धर्मांध शक्तीला रोखण्यासाठी बहुजन समाज पार्टीला मतदान केले पाहिजे. बंधूंनो, the Buddhist India या चॅनलवरती आपण बौद्ध संघर्ष समितीच्या माध्यमातून आपली राजकीय भूमिका स्पष्ट करण्याची करण्यासाठीचा जो प्रयत्न केलेला आहे, ते जे पत्रक काढलेलं आहे ते पत्रक मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. The Buddhist India या चॅनलचं देखील असंच मत आहे. बाबासाहेबांनी आपली पत्नी, आपली मुलं आपल्याला मताचा अधिकार मिळवून देण्यासाठी मरताना पाहिलेले आहेत. बाबासाहेबांनी आपल्याला हा मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तर मतदान तर तुम्ही जरूर करावं, पण हे करत असताना आंबेडकरी राजकारण, आंबेडकरी समाजकारण आणि याच्या माध्यमातून आंबेडकरी समाज कशा पद्धतीने सक्षम होईल, त्याचं एक स्वाभिमानी आणि स्वतंत्र राजकारण कशा पद्धतीने उभं राहील यासाठी प्रयत्न करावा, एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.